पॅक्ट फाउंडेशन या संस्थेतर्फे सावरडे कुळे येथील अवर लेडी ऑफ पायटी शाळेमध्ये दोन स्मार्ट क्लासरूम उभारणीसाठी मदत करण्यात आली आहे या फाउंडेशन आतापर्यंत पंचवीस शाळांमध्ये विविध शैक्षणिक उपक्रम राबवल्याची माहिती पदाधिकाऱ्यांनी दिली लेडी ऑफ आयटी हायस्कूल कॉलेजोड्रा आणि पॅक फाउंडेशन जे हा गोवाचे चे एन जीओ गोच्या स्कूल जे हा ते अंडर प्रिव्हिलेज स्कूल आणि जे रुरल एरिया स्कूल काम करतात आणि ह्या स्कुलात आम्ही दोन स्मार्ट क्लासरुम्स इनॉग्रेट जे दोन स्मार्ट स्मार्ट बोर्ड आणि फुल रिफर्बिशमेंट केला क्लासरुम बेंच आणि पेंटिंग आम्ही हे सगळे करता भूग्यांना किया त्यांरे सोबीत एनवारमेंट दिवस स्टडी करपाक आणि पॅट फाउंडेशनचे एम हा

आणि आम्ही विदरपाड्रेस या बायटी स्कूल काठले 1967 देन आमचं हेतु दैट वी मेक ट्रान्सफॉर्मेशन टू एजुकेशन नाउ फाउंडेशन एंड विदरपाड्रेस टू बायटी स्कूल आई एबल टू प्रोवाइड अपडेटेड क्लासरूम्स अनदर हॅ स्मार्ट क्लासरूम्स आता हे स्मार्ट क्लासरूमांमका